नमस्कार मंडळी, आज आपण करणार आहोत आपल्या स्वयंपाकघरामध्ये पंढरपूर स्पेशल बाजारी आमटी. भाजीला काही घरात नसले की महिलेला प्रश्न पडतो कशाची भाजी कशाची करावं तर तर ही खूप खूप सोपी अशी आमटी recipe आहे, तुम्ही पण नक्की करून बघा. करायला पण सोपी आणि खायला पण खूप मस्त लागते. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग recipe ला सुरुवात करूया. आमटी करण्यासाठी आपल्याला पाच प्रकारच्या डाळी लाग लागतात. मुगाची डाळ, मसूर डाळ, हरभरा डाळ, तूर डाळ आणि उडीद डाळ आणि दोन मिडियम आकाराचे कांदे, एक टोमॅटो आणि लसूण पाकळ्या लागतात. आता आपल्याला आमटी करण्यासाठी सर्वप्रथम इथे सगळ्या डाळी घेतलेल्या आहेत. सगळ्या मिक्स करून घ्यायच्यात आपल्याला डाळी आणि दोन ते तीन पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. इथे मी एक मोठी वाटी घेतलेली आहे, त्यामध्ये इथे सगळ्या डाळी टाकून द्यायच्यात आता आपल्याला आणि स्वच्छ दोन ते तीन पाण्यानं आपल्याला ह्या डाळी धुवून घ्यायच्या आहेत. ही आमटी खूप मस्त लागते, भाकरीचं आणि आमटीचं कॉम्बिनेशन खूप मस्त आहे. तर आता हे डाळी मी स्वच्छ दोन दोन पाण्याने धुतलेल्या आहेत. बघा आता किती गढूळ पाणी निघते बघा डाळीतून, कारण मिक्स डाळी आहेत आणि यामधून गढूळ पाणी निघणार झालं. तर आता स्वच्छ डाळी धुवून झालेले आहेत. आता इथे मी कुकर घेतलेले आहे, कुकरमध्ये या सगळ्या सर्व डाळी टाकून द्यायच्यात आता आपल्याला. इथे मी सर्व डाळी टाकून दिलेल्या आहेत. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचे डाळीमध्ये आणि थोडीशी हळद घालायची आहे आणि एक चमचा आपल्याला आपलं तेल घालायचं आहे. सगळं असं हे मिक्स करून घ्यायचे आणि आता आपल्याला कुकरचं झाकण लावून चार ते तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत, कारण आपल्या डाळी चांगल्या अशा गाळ करून घ्यायच्या आहेत. आपल्या डाळी शिजत्यात तोपर्यंत आपण वाटण तयार करून घेऊया. गॅसवर मी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये एक मोठा चमचा खसखस घातलेली आहे. खसखस आपल्याला लाल होईपर्यंत चांगली अशी भाजून घ्यायची आहे. खसखस भाजलेली आहे एका प्लेटमध्ये काढून घ्यायची. त्याच कढईमध्ये आपल्याला दोन चमचे सुकं खोबरं घालायचे आणि चांगलं असं लाल होईपर्यंत भाजून त्याच प्लेटमध्ये काढून घ्यायचे. खोबरं आणि खसखस गार हो झाली की मिक्सरच्या भांड्यात टाकायची. आता आपल्याला याचं चांगलं असं वाटण तयार करून घ्यायचे. त्याच मिक्सरच्या भांड्यात आता आपल्याला पाच ते सहा लसूण पाकळ्या घालायच्या आहेत, दोन अद्रकचे तुकडे घालायचे आहेत आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि हे सगळे जिन्नस आपल्याला मिक्सरला बारीक वाटून घ्यायचे आहेत. तर हे बघा आता आपलं वाटून झालेलं आहे. आता आपण दुसरी तयारी करूया. आता गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये दोन चमचे तेल घालायचे, दोन कांदे मिडियम आकारात उभे आकारात चिरून घेतलेले आहेत, हे टाकून आपल्याला दोन मिनटं परतून घ्यायचे आहेत. कांदा परतला की यामध्ये टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटो कांदा चांगला असा परतून घ्यायचा आहे मोठ्या गॅसवर आपल्याला. आता काय करायचं आहे आपल्याला यामध्ये थोडंसं मीठ घालायचे टोमॅटो आणि कांदा शिजण्यासाठी. चांगलं असं हे परतून घ्यायचे आणि झाकून ठेवून आपल्याला कांदा टोमॅटो शिजवून घ्यायचा आहे. कांदा टोमॅटो शिजला की मिक्सरच्या भांड्यात टाकायचा आणि याची चांगली अशी पेस्ट करून घ्यायची आपल्याला. कुठंच पेस्टला पाण्याचा वापर करायचा नाही, आपल्या आमटीची चव छान लागत नाही आहे. कोरडंच असं आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे.
तर हे बघा आता आपलं वाटून झालेलं आहे हे टोमॅटो आणि कांदा. आता आपल्या डाळी पण शिजल्यात का नाही बघूया आपण. तर बघा मस्त अशा आपल्या ह्या डाळी शिजलेल्या आहेत. घरच्या डाळी आहेत म्हणून थोडेसे डाळीला चिपडे येतं आणि चिपडाच्या डाळीला प्रोटीन असते. तर सगळं असं हे रईनं हटवून घेतलेले मस्त अशा आपल्या डाळी शिजलेल्या आहेत बघा. गाळ डाळी करून घ्यायच्यात रईच्या साहाय्यानं. आता इथे मी दुसऱ्या गॅसवर पाणी गरम व्हायला ठेवलं होतं. गरम पाणीच आपल्या डाळीमध्ये ह्या सगळ्या डाळीमध्ये वापरायचे, कारण आपल्या आमटीला खूप मस्त अशी चव येते गरम पाण्याने. तुम्ही साधी पण आमटी करा तुरीच्या डाळीची, त्यामध्ये गरम पाणी घातल्यानं खूप मस्त चव लागते. ह्या डाळीमध्ये पण आपल्याला गरम गरम पाणी करूनच टाकायचं आहे. तर ही मस्त अशा आपल्या डाळी शिजल्या आहेत बघा. आता आपण आमटीला फोडणी देऊया. गॅसवर इथे मी कढई ठेवलेली, दोन मोठे चमचे तेल टाकलेले. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये मोहरी टाकायची. मोहरी तडतडली की यामध्ये जिरे घालायचे. चांगले असे जिरे जिरे मोहरी तडतडली की यामध्ये वाटलेला मसाला टाकायचा. चांगला असा परतून घ्यायचा आहे. आता लगेच यामध्ये कांदा टोमॅटोची पेस्ट घालायची आणि तेल सुटूस तर आपल्याला ही टोमॅटो पेस्ट परतून घ्यायची आहे. मस्त असं आपल्या टोमॅटो वाटणाला तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला सुके मसाले घालायचे आहेत. तर सुके मसाल्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे, अर्धा चमचा लाल तिखट घालायची आहे, एक चमचा कांदा लसूण मसाला घालायचा आहे, अर्धा चमचा जिरा पावडर घालायची, एक चमचा धना पावडर घालायचा आहे. तुमच्याजवळ किचन किंग मसाला किंवा गरम मसाला असतात ते पण घालू शकतात, खूप चव मस्त लागते. तर सगळे असे मसाले हे टाकलेले आहेत आणि दोन मिनटं चांगले असे परतून घ्यायचे. तर दोन मिनटं परतले, तेल सुटलं की आता आपण वाटलेल्या डाळी टाकून द्यायच्यात यामध्ये. सगळं असं हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. वरून चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि चांगली अशी आपल्याला या आमटीला उकळी फुटू द्यायची आहे. तर मस्त अशी आपली पंढरपूर स्पेशल बाजारी आमटी तयार आहे. घरच्याच साहित्यात होते आणि खायला पण खूप मस्त आणि भाकरीचं आणि आमटीचं कॉम्बिनेशन खूप मस्त आहे. तुम्ही पण अशी आमटी करून बघा भाजीला काही नसल्यास. कशी झाली recipe नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.